नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवृत्त स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकी मंजूर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्त किंवा स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकी कशा पद्धतीने मंजूर करण्यात आलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अपडेट जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निवृत्त स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकी मंजूर, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर निर्णय. बघा, salary arrears approved for retired voluntarily retired employees, know the detail decision. काल दिनांक 27 मे रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निवृत्त किंवा स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन थकबाकी या ठिकाणी मंजूर करण्यास मंजूर देण्यात आली आहे. बघा, सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर. सदर मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या या निर्णयानुसार राज्य हातमाग महामंडळ नागपूर महाराष्ट्र राज्यमधून निवृत्त 195 कर्मचाऱ्यांना या सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी ही मंजूर करण्यात आलेली आहे. या संदर्भात माहे जुलै 2025 2024मध्ये झालेल्या या बैठकीत सदर कर्मचाऱ्यांना थकबाकी देण्याची मागणी देखील करण्यात आलेली होती. परंतु महामंडळाची आर्थिक स्थिती कमकुवत असल्याने याबाबत अनुदान उपलब्ध करून देण्यात आलेले नव्हते. परंतु सदर मंत्रिमंडळ बैठकीत सदर 195 निवृत्त स्वेच्छा निवृत्त कर्मचाऱ्यांना या सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी देण्याचा प्रस्ताव हे मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयानुसार निवृत्त कर्मचाऱ्यांना या निर्णयानंतर निवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1/4/2006 ते दिनांक 25/11/2014 या काळातील सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी करिता तब्बल 11,90,69,463 रुपये म्हणजे 11,90,69,463 रुपये इतकी रक्कम या ठिकाणी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बघा, एकूणच या निवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1/4/2006 ते दिनांक 25/11/2014 या काळातील जे सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी आहे याच्याकरिता या ठिकाणी तब्बल 11,90,69,463 रुपये या ठिकाणी रक्कम वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेला आहे.
बघा, अशा पद्धतीचा हा जो निर्णय आहे तो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाल्याचं दिसून येतो आहे. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे निवृत्त किंवा स्वेच्छा निवृत्त कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना वेतन किंवा थकबाकी मंजूर झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.